काश्मीर आणि कानपूर येथील दोन गंभीर घटनांच्या पार्श्वभूमीवर समस्त मुस्लिम युवा समाज कोल्हापूरने जिल्हाधिकाऱ्यांकडे तातडीच्या कारवाईची मागणी केली आहे. निवेदनानुसार काश्मीरमधील हजरतबल दर्गा येथे राष्ट्राच्या अभिमानाचे प्रतीक असलेल्या अशोक स्तंभाची तोडफोड आणि विटंबना झाली आहे. तसेच कानपूरमध्ये ईद ए मिलादुन नबी निमित्त लावलेल्या I love Mohammed फलकावर अन्यायकारक पोलीस कारवाई झाल्याची माहिती देण्यात आली आहे. समाजाने निवेदनात मागणी केली आहे की हजरतबल दर्गा प्रकरणातील दोषींना तातडीने अटक करून कठोर शिक्षा दिली जावी आणि अशा घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी प्रभावी उपाययोजना कराव्यात. कानपूर प्रकरणातील असंवैधानिक पोलीस कारवाई रद्द करावी, कारण संविधानाने दिलेल्या धर्मस्वातंत्र्याचा हक्क भंग झाला आहे. अधिकारांचा दुरुपयोग करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ निलंबन आणि दंडात्मक कारवाई व्हावी. समाजाने ही मागणी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह, राज्यमंत्री, विशेष पोलीस महानिरीक्षक आणि पोलीस अधीक्षक बावडा यांना प्रतनिवेदनाद्वारे मांडली आहे. निवेदन देताना फजल मुजावर, नौशाद मनेर, सनी मुल्ला, सलमान मौलवी, आरिफ मुलानी, उमर मुजावर, मोहसिन शेख, मेहबूब इनामदार, हजीब नियाज यांच्या शिष्टमंडळासह शहरातील समस्त मुस्लिम युवक उपस्थित होते. समाजाने दोन्ही घटनांकडे गांभीर्याने पाहून तातडीची आणि कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा INDIAN POLICE MITRA BHARAT news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.